नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज मंगळवार चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस. सध्या नवीन नवीन सोयाबीन बाजारामध्ये आवक आलेली आहे, पण महाराष्ट्रात सध्या सोयाबीनला काय दर मिळतोय पाहूयात वेळ न लावता व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे जळगाव. आवक आलेली आहे एकशे एकोणीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तीन हजार सातशे पंचवीस रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चार हजार दोनशे साठ रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला चार हजार पाचशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती आहे कारंजा. आवक आलेली आहे चार हजार क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चार हजार एकशे पंचेचाळीस रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चार हजार चारशे पंचवीस रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चार हजार सहाशे दहा रुपये. पुढील बाजार समिती आहे अमरावती. आवक आलेली आहे दोन हजार आठशे एकोणसाठ क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चार हजार चारशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चार हजार चारशे पंच्याण्णव रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला चार हजार पाचशे चाळीस रुपये. पुढील बाजार समिती आहे बीड. आवक आहे एकशे अठरा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तीन हजार चारशे पंचवीस रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तीन हजार सातशे छत्तीस रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला चार हजार एक्केचाळीस रुपये. पुढील बाजार समिती आहे वाशिम. आवक आहे तीन हजार क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चार हजार दोनशे सत्तर रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चार हजार चारशे सत्याहत्तर रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला चार हजार पाचशे सत्याहत्तर रुपये. पुढील बाजार समिती आहे वाशिम. आवक आहे सहाशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चार हजार तीनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चार हजार चारशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चार हजार सहाशे रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच शेतमाल दररोजचे पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.